कोणाच्या? अत्री महर्षीच्या आश्रमात गेले. तिथे एक देवी बसलेली होती आणि ती देवी साधारण नव्हती. तिने आपल्या सीतेला उपदेश केला. पती प्रतिकूल जन्म जहा जाए, विधवा होई आई तरुणाई. पती प्रतिकूल जन्म जहा जाई, विधवा होई पाये तरुणाई. मंगल भवन मंगल जर आपल्या पतीचा आपल्या बायकोने त्या बायकोने जर अपमान केला, त्याला त्रास दिला, तर तुम्हाला दुसऱ्या जन्मामध्ये तरुण अवस्थेत तुमच्या कपाळाचं कुंकू पुसल्या जातं, म्हणजे तुम्ही विधवा होता. ज्या स्त्रिया तरुण अवस्थेत विधवा झाल्या त्याने समजावं मागच्या जन्मात आपण पतीची केलेली अवहेलना त्याचं हे प्रतिफल म्हणून आपल्याला तारुण्य अवस्थेत विधवा व्हायचं काम पडलं. हे रामायण याला प्रमाण आहे. मग स्त्रियांनी सांगावं, महाराज स्टेजवरून गप्पा मारता तुम्ही, पण आमची सवारी रातच्या जर आली तर खात नाही कोणाच्या बापाला खाऊ देत, ते झोपत नाही कोणाच्या बापाला झोपू देत नाही. मग अशा अशा सैतानाची सेवा केल्यावर आम्हाला सांगितलं नाही. तो सैतान असो कितीही पाप्यातला पापी असो, पण तुम्ही जर सेवा केली तर त्याच्या सेवेत ताकद आहे, तुम्ही मोक्षापर्यंत जाऊ शकता. ते नरकात जाईल, पण तुमच्या त्या सेवेमध्ये ताकद आहे की तुम्हाला तो मोक्ष देऊ शकतो, इतकी त्या सेवेत ताकद आहे. मग एखादा खंडी पाखंडी जरी महात्मा असेल पण त्याची सेवा केली तर ते नरकात जाईल, पण तुम्हाला मात्र ध्यानात ठेवा सद्गती मिळेल. आणि तुमच्या दहा पिढ्या, असा अनेक ठिकाणचा माझा तरी अनुभव आहे की संत सेवेत ताकद आहे. श्रीमंत तुम्हाला श्रीमंती टिकून ठेवायची किंवा श्रीमंती पाहिजे असेल तर संत सेवा ही ताकद आहे संत. आणि म्हणून या ठिकाणी महत्वाचा विषय आहे की तो भगवंत आज केशव शिवनी या गावाला काय झालेले आहे, आलेले आहे. आलेले म्हणजे ते पहिलेच आलेले आहेत, पण आज मूर्ती रूपाने आणि अशी सुंदर मूर्ती या ठिकाणी जर मी पाहिलं महाराज, बुलढाणा जिल्हा या गावाचं जेवढं कौतुक करावं ते कमी आहे. शब्द नाही माझ्याकडे शब्द आज, कारण असं मंदिर नारदाच्या गादीहून सांगतो वेदांत भाऊ, बुलढाणा जिल्ह्यात तुमच्या अनेक गावं फिरतो, पण असं मंदिर या बुलढाणा जिल्ह्यात सुद्धा नाही. म्हणून या गावासाठी जोरदार टाळ्या, कारण तुम्ही वास्तू पहा.
कायापालट शून्यातून विश्व तयार केले आणि विश्व. अहो मी सांगितलं, तुमच्या घरी नदीमध्ये खूप मोठी नदी आहे पण त्यात पाणी नाही, काय अर्थ आहे? पाच पक्वान्नाचे जेवण तयार आहे पण त्यात नेमकं मीठ टाकलं नाही, कोणी खाईल का? नाही. सुंदर गाव आहे पण त्या गावात मंदिर नाही, आग लावा, काय करता त्या गावाला? तुमचा सुंदर बंगला आहे पण तुमच्या सुंदर बंगल्यामध्ये माझ्या भगवंताचं देवघर नाही, काय करता त्या बंगल्याला? आणि म्हणून तुमच्या घरी खूप लोक आहेत पण त्या घरामध्ये एखादा वैष्णव जन्माला जर आला नसेल तर तुमच्या सगळ्या कुळ्याच्या कुळ्या नरकात गेल्याशिवाय राहत नाही. माझं प्रमाण नाही, संतांचं प्रमाण आहे. हा जये कुळी नाही एकही वैष्णव, त्याचा बुडे भव नदी ताफा. ज्या कुळामध्ये वैष्णव जन्माला जर आला नाही तर तुमचे कुळ हे नरकात गेल्याशिवाय राहणार नाहीत. हे संतांचे प्रमाण, जर संतांवर विश्वास असेल तर. आणि म्हणून तुम्हाला विनंती आहे, आजच्या काळामध्ये मुलावर संस्कार द्या, संपत्ती कमी कमवा पण संततीला घडवा. कारण आम्ही माझ्याकडे जेवढे मुलं येतात, मुलाचे पालक येतात, पालक ऐंशी टक्के मुलांचे पालक म्हणतात, महाराज आमचा मुलगा आमचा ऐकत नाही. तुम्ही काय सांगायचं ते तुम्ही सांगा, पण आमचं तो ऐकत नाही. किती अवघड आहे, किती वाईट परिस्थिती आहे. म्हणून तुम्हाला माझा मंत्र आहे, एक ते सहा वर्षापर्यंत मुलांना जेवढं तुम्हाला लाड करता येईल जगातले लाड करा. सहा ते सोळा, दहा वर्षाचा काळ आहे, सहा ते सोळा वर्षात जेवढा झोडता येईल एवढा झोडा. आणि जर तुम्ही झोडला नाही तो तो वही आणि पेन असेल तर लिहून घ्या, तो तुम्हाला झोडल्याशिवाय राहणार नाही. कारण चाणक्याचा श्लोक आहे, सहा ते सोळा या वयामध्येच मुलगा घडतो आणि याच वयामध्ये बिघडतो. आता झालं काय, फॅशन झाली, फॅशन पोरं शिकवायची. पण पोरं शिकवायचे असले तर रिसोडला पोरं टाकतात. पोरगा कोणत्या शाळेत आहे, आपल्या मुलाचा शिक्षक कोण आहे, आपला मुलगा शाळेत जातो की नाही, काही पाहत नाही, फक्त त्याचं कर्तव्य समजता, शाळेत घातला की झालं कर्तव्य. काही मुलं असे आहेत घरून येतात, शिक्षकाला माहित आहे घरी आहे आणि घरच्याला माहित आहे शाळेत आहे, आणि ते मधातच राहतात.
घरी सोडा फिरतात गल्ल्या गल्ल्या इकून तिकून फिरतात. त्या पालकाला विनंती करत असतो, बाबा महिन्याला एकदा शिक्षकाच्या भेटीला या. तुमच्या मुलामध्ये प्रगती, तुमच्या मुलामध्ये काही दुर्गुण असेल तर आम्ही तुम्हाला सांगू आणि तुम्ही आणि आम्ही दोघा मिळून त्याच्यावर आपण त्याला काय करू, निर्व्यसनी बनवू आणि संस्कारित बनवू. आजचा काळ संस्कारित मुलं जर असतील, चाणक्याचा मंत्र आहे, यस्य पुत्रो वशीभूतो भार्या छंदानुगामिनी. ज्याचा मुलगा आपला आज्ञाकारी आहे बाबा, ज्याची पत्नी पतिव्रता धर्माचं पालन करते आहे आणि जो झोपडीत राहत असेल, झोपडीत बंगला जाऊ द्या, पत्र जाऊ द्या, झोपडीत गवताच्या, आणि त्याला एकदाच खायची सोय असू द्या, पण तो जगातला सगळ्यात श्रीमंत व्यक्ती आहे. इंद्राचं सुख त्याला इथे मिळत आहे, कारण त्याचा मुलगा आणि त्याची पत्नी त्याच्या आज्ञेच्या पुढे नाही. तुमच्याकडे बंगले आहेत, बंगले मोठमोठाले, मुलाला जर पूर्वेला जा म्हणलं तर पश्चिमेला जातो. मुलगा तुमचं काही ऐकायला तयार नाही आणि बायको ऐकत नसेल तर आग लावा त्या इस्टेटीला. काय करता त्या इस्टेटीला? जीवनामध्ये समाधान आहे, मानलं तरच समाधान आहे. एक टाइम आज खात असाल पण त्यात समाधान जर असेल, पण तुम्हाला समाधानही नाही आपल्याला. एका माणसाला शंभर पोतं सोयाबीन धरलं, पंच्याण्णव पोते झाले. किती पोते कमी झाले बाबा? पाच पोते कमी झाले. पाच पंच्याण्णव पोते धरले, शंभर धरले, पंच्याण्णव झाले. पंच्याण्णव संख्या मोठी, माऊली की पाच, पंच्याण्णव मोठी आहे. कोणी पाहुणा आला का हो, किती झाले? अहो शंभर धरले होते, शेजाऱ्याला शंभर झाले, आपल्याला पाचच कमी झाले. कोणी आला की अहो शंभर झाले पण पाच कमी झाले, एवढ्यान तरी नाराज झाले. या या बाबाला, या बदमाशाला मी या शब्दात म्हणेल की पंच्याण्णव पोत्याचं सुख त्या पाच पोत्याने याला भोगू दिलं नाही, याच्यातून हिसकावून घेतलं. पाच पोत्याने पंच्याण्णव पोत्याचं मोठं सुख होतं, पण ते याच्या बापाला भोगू दिलं नाही. ही आपली अशी अवस्था आहे. आणि म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे की या नगरीमध्ये जसं भव्य आणि दिव्य असं, आणि मूर्ती पहा तुम्ही, मूर्ती आमच्या भाऊनी सांगितली नेपाळवरून, कोणता भाऊ दगड आहे तो? त्या दगडामध्ये मूर्तीचं कौशल्य, असा मूर्तिकार केशव शून्य या गावाचं भाग्य, यांच्या पूर्वजाचं सगळं पुण्य कामाला यांच्या आलं की ज्या व्यक्तीला पाच वेळेस राष्ट्रपती पुरस्कार कौशल्य, मूर्ती कौशल्यामध्ये पाच वेळा पुरस्कार मिळाले राष्ट्रपतीच्या हस्ते, त्या मूर्तिकाराने मूर्ती घडून या ठिकाणी आणलेली आहे. तीच मूर्ती आपल्याला भेटलेली आहे.
काय भाग्य आहे. मी तर म्हणेल एवढ्या छोट्या गावात पुन्हा एक विशेष, या गावाने दुसऱ्या गावाचा एक रुपया घेतला नाही, शासनाचा एक रुपया खर्च केला नाही एवढा वास्तू उभा करण्यासाठी. आणि असं मंदिर आहे, तुम्ही मंदिराची कलाकृती पहा, इतके सुंदर, त्या मागे पाच मूर्त्याची प्राण प्राणप्रतिष्ठा या ठिकाणी होत आहे. महाराज तुम्हाला सांगतो की हे एवढं सांगतो तुम्हाला की या नगरीमध्ये आल्यानंतर आम्हालाही सुद्धा असं शिकायला भेटलं की खऱ्या अर्थाने गावामध्ये या एवढ्या छोट्या गावामध्ये एवढा जर वास्तू तयार होऊ शकतो. अहो सप्त्यामध्ये पाचशे रुपयाची जर आपल्याला पावती फाडायची तर दहा वेळेस विचार करतो. इथं ते बाबा सांगत होते की एक एक लाख रुपये बऱ्याचशा लोकांनी वर्गणी दिले, एक एक लाख रुपये. महाराज द्यायला अंतकरण लागतं, उदारता लागते, उदारता. असं देता येत नाही. तुमच्या घरी कोट्यावधी पडेले, पण देवाला जर खर्च करायचा असेल तुमच्याकडे काही नाही. आणि म्हणून या गावाला धन्यवाद देतो. या गावाने फक्त एकच माझी विनंती आहे, पुढे वासेल या गावाला एवढा सुंदर वास्तू या ठिकाणी जर उभा राहिला तर हा वारसा पुढे उदाहरण चालला पाहिजे. प्राण प्रतिष्ठा झाल्यानंतर मूर्तीचा नियम असा आहे, त्या प्राण प्रतिष्ठेमध्ये देवत्व आणलं तो दगड होता, पण त्या दगडामध्ये देवत्व तुम्ही प्राण प्रतिष्ठेने आधान केलेलं आहे. पण ज्या दिवशी जर त्या मूर्तीची एक दिवस जर पूजा खंडित झाली तर ते देवपण त्या मूर्तीत राहत नाही. हा नियम आहे. आणि म्हणून या ठिकाणी गावातल्या तुम्ही कशा पद्धतीने तुम्हाला हँडल करायचं ते पहा. पण रोज पूजा आणि तुमच्या जर वर्षाला दोन दिवस तुमच्याकडे किंवा पाच दिवस तुमच्याकडे पूजा असेल तर भाग्य आहे तुमचं. म्हणून असे वाटून घ्या की पाच दिवस मी करेल असे सगळ्यांचे काय करा तुम्ही, कोणी पंधरा दिवस करा असेल तर पंधरा दिवस करू द्या. आणि मी सांगतो तुम्हाला, इथे मंदिर हे झाल्यानंतर, या मूर्त्या प्रतिष्ठित झाल्यानंतर गावातला एकही माणूस असा राहणार नाही की मंदिरात दर्शनाला आल्याशिवाय त्याला चैन पडणार नाही. हे वस्तुस्थिती आहे. कारण असं हे वास्तू झालेलं आहे. इथं आता वैदिक मंत्राने हे वायुमंडलच जणू काही प्रसन्न झालेलं आहे. आणि म्हणून द्यावे तेवढे धन्यवाद. या गावाला खूप खूप धन्यवाद देतो की असा वास्तुशांती या ठिकाणी झालेली आहे. आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे आमचे उदाहरण भाऊ आहेत, तर जवळपास पाच मूर्त्या आहेत ना, पाच सात मूर्त्या आहेत. तर सात मूर्त्यापैकी जवळपास आमचे वसंत भाऊ, भुवन भाऊ असतील आणि माऊली असतील, म्हणजे यांचं मोठे पण नाही, पण यांच्याद्वारे एक एक मूर्ती एका एका लाखाची, एक लाख चाळीस हजाराची मूर्ती आमच्या माऊलीने दिलेली आहे. भाऊनी आणि दादानी म्हणजे पाच मूर्त्या यांच्या परिवारातून या ठिकाणी दिलेल्या आहेत. आणि सगळ्या गावाचं बी, गावाचं एवढं की एवढा वास्तू उभा करण्यासाठी गावात जर आत्ता भाऊन सांगितलं आम्ही चालता चालता दहा लाख रुपये गावातून काय केले, दहा दहा लाख रुपये गोळा केले. मला सांगा, एवढ्या छोट्या गावात दहा लाख रुपये गोळा होणं किती अवघड आहे. पण हे तुमच्या आमच्या सारख्याला शिकायची गरज आहे महाराज. हे आपण मेलो तरीही आमचा जो पैसा आहे, आमची एक वीट जर या मंदिराला लागली असेल तर ती मंदिरातली वीट, त्या मंदिराला लागलेली वीट आपल्या येणाऱ्या पिढ्याला सांगेल, अरे तुझ्या आजोबानं पंजोबानं या मंदिराला ही वीट एवढे पैसे दिले होते, ते तुमचा परिचय देईल दादा. विचार करा. म्हणून आपण मेलो तरी आपली या ठिकाणी काय असले पाहिजे, खून असले पाहिजे. हेच या जीवनाचं सार आहे, दुसरं काय. म्हणून आपुला तो एक देव करुणे घ्यावा, तेने विन जीवा सुख नोहे. सुख या जगामध्ये दुसरं नाही. देव आपलासा करण्यामध्ये आपण जर जीवन घातलं, तुम्हाला सांगतो, इतिहासातलं एक उदाहरण देतो. ज्या राज्यामध्ये बाराही महिने वृक्षाला फळ येत होते, ज्या राज्यामध्ये कुलवान स्त्रिया आणि धर्मात्मा पुरुष राहत होते, अशा राज्यामध्ये राहणारे सर्व सुखाने सुखी राजे. पण आपल्या पायाचा जोडा ज्या दिवशी मुलाच्या पायाला आला त्या दिवशी ते राजे आपल्या राज्याला सोडून अरण्यात आपल्या बायकोचा हात धरून निघून जात होते तपस्या करण्यासाठी. का जात होते तपस्या करण्यासाठी? का? कारण उत्तर दिलेलं आहे, संसारी सुख जोडे तरी का उळती गिरीकडे, राज्य टाकून गेले थोडे तरी का ते वेडे म्हणावे. ध्यानात ठेवा, तुमच्या विहिरीला जर पाणी नसेल, पाणी लागलं, याला लाभ म्हणता येत नाही. तुम्हाला मुलगा नव्हता, मुलगा झाला, याला लाभ म्हणता येत नाही. तुम्ही झोपडी होती, बंगला झाला, श्रीमंत झाले, याला मोठा लाभ म्हणतात नाही. सगळ्यात मोठा लाभ आहे की माझा भगवंत या जन्मात आपल्याला साध्य करता आला पाहिजे. त्याचे तीन कारण मी तुम्हाला सांगतो. पहिलं कारण आहे की हे जे जन्म मिळालेला